करून येत आहे. नाही दादा, ते आमच्या तृप्तीताई आहेत. तृप्तीताई, आता आयडी चेंज करू नका. जे नाव होतं ते लवकर नाव टाका. आता आयडी चेंज करू नका तृप्तीताई. दुसरे जे येतात ते कन्फ्यूज होऊन जातात. त्यांना वाटते मग फेक आयडीच आहे का? आमच्या कॉमेडी एक्सप्रेस आहेत त्या तृप्तीताई. माणूस वगैरे काही नाही आहे. नाही, हा माणूस आहे, फसवत आहे आपल्याला. नाही नाही दादा. आणि रविशंकर दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आणि ज्ञानेश्वर दादा, झाला का जेवण बनवून? हो, बनवून झालं. रविशंकर दादा म्हणत आहे लाईक डन. ओके, धन्यवाद. हो का? माणूस वगैरे काही नाही आहे. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. माझं ऐकावं ताई. नाही दादा, माणूस नाही आहे, माझी बहीण आहे ती. मी ओळखते ना तिला. तुम्ही ओळखता का? सरिता ताई म्हणत आहे, मी पण ताई चॅनल कशामुळे खोललं, मिस्टर ऑफ झाले त्यामुळे. हो का ताई? ओके ओके, मग सपोर्ट करणार आहे तुम्हाला पण. कैलास दादा म्हणत आहे, ताई मी नाशिकमध्ये राहतो, तुम्ही तेल्हारामध्ये कुठे राहता? मी तेल्हाऱ्यामध्ये राहते, साईनगरमध्ये. आणि ज्ञानेश्वर दादा म्हणत आहे, भाजी कशाची केली आहे आज? शेंगदाण्याची. आणि अक्षय दादा म्हणत आहे, सरिता ताई नमस्कार. आता बोलू नका, आता कोणीच बोलू नका आता म्हणत आहे. मला 14 दिवस थांबावे लागते. का बरं? <laughs> कोणीच बोलू नका आता. नाव बदलता येऊन नाही राहिलं आता. <laughs> कशाला बदललं ग बाई तृप्तीबाई तू नाव? आणि नारायण दादा म्हणत आहे, भाऊजी कुठे गेले? ते गेले कपड्याच्या दुकानात.
कोणीच बोलू नका आता. आता हेच राहणार आहे 14 दिवस. कोणीच बोलू नका आता. 14 दिवसानंतर बदलणार आहे ते. अवघड काम केलं तृप्तीताई तुम्ही आता. निलेश दादा म्हणत आमच्या तृप्तीताईला काहीच कळत नाही. हो ना. तृप्तीताई कोणीच बोलू नका आता म्हणत आहे. खरंच नाव नाही बदलता येऊन राहिले ना शुभांगी, मग आता कशाला केलं? जाऊ दे आता. आता 14 दिवसानंतर बदलणार ते नाव, आता नाही बदलत. सरिता ताई म्हणत आहे माझा नमस्कार सर्वांना. नमस्कार ताई, नमस्कार. सर्वांनी सरिता ताईंना पण सपोर्ट करा. त्यांच्या चॅनल नवीन आहे म्हणतात, तर त्यांच्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा. तुझं खरं नाव सांग, डोकेदुखी शपथ आहे तुला. तृप्ती आहे, तृप्ती आहे तिचं नाव अक्षय दादा. आणि कुणीच बोलू नका आता. तृप्तीताई म्हणत आहे काय व फालतू रिकामी कामं केली मी. <laughs> कशाला केले व माय तृप्तीताई तुम्ही ना फालतू रिकामे कामं. चॅनलचं नाव काही बदलायचं काम नव्हतं ना. जाऊ दे आता, नंतर होते ते बदलते. चला मग मी लाईव्ह बंद करते आता. बाय सर्वांना, काळजी घ्या सर्वांनी. या दुपारी 2 वाजता सगळ्यांनी. सर्वांनी लाईव्हला दुपारी या. तोपर्यंत बाय सर्वांना.